Janata live news digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव जनता लाईव्ह न्यूज यांच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुसदमधील विविध सामाजिक संघटनेतर्फे मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांना निवेदन. आपण पाहत आहात जनता लाईव्ह न्यूज, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्रात नेटवर्क. केंद्रीय पर्यावरण व हवामान बदल मंत्रालयानं अधिसूचित केलेल्या सुधारित प्लास्टिक कचरा व्यवस्थापन नियम दोन हजार एकवीसनुसार राज्यातील एक वेळा वापर प्लास्टिकच्या काही वस्तूंवर सध्या बंदी आहे. तसेच नवीन शास्त्र नियमानुसार एकशे वीस मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिक पिशव्यांना देखील वापरास बंदी आहे. पण सध्या पुसद बाजारपेठांमध्ये प्लास्टिक पिशव्यांचा वापर हा मोठ्या प्रमाणात होत आहे. भाजी, फळ आणि किराणा माल विक्रेते यांच्याकडून नागरिकांना प्लास्टिक पिशव्यांमध्ये दुकानातील सामान दिलं जात आहे. त्यामुळे पुसदमध्ये प्लास्टिक प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. ही बाब लक्षात घेता पुसद येथील काही पर्यावरण प्रेमी संघटनांनी प्रदूषण संरक्षणासाठी काम केलं असून गीताई केंद्राच्या शैला सावंत या मागील बऱ्याच वर्षापासून काम करत आहेत. त्यांच्यासोबत काही सामाजिक संघटना एकत्र येऊन त्यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्या वतीनं बहादुरे साहेब यांना आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आलंय. त्यानुसार नियमबाह्य प्लास्टिक विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर तसेच त्यांचा वापर करणाऱ्या व्यक्तीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी असं निवेदन दिले. यावेळेस गीताई केंद्राच्या शैला सावंत, अतुल श्रीवास्तव, माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदचे अध्यक्ष गजानन जाधव, अनंत चतुर, धनंजय आगाम, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था पुसदचे अमोल गंगात्रे, मिशन ग्रीन भवानी माता टेकडीचे रमेश डंबोळे, अमित हटवार, विनोद शिंदे, जयसिंग राठोड, रुग्णमित्र फाउंडेशनचे पुसदचे शांतीसागर इंगोले, नाम फाउंडेशनचे स्वप्नील देशमुख, अमोल उबाळे पाटील, यशवंत देशमुख, सत्यम महाजन साखरकर, प्रतिभा कुशवाह, रामदास सावळे, अविनाश शेट्टे, विनायक जोगदंड इत्यादी व सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.